चैतन्य शिक्षण समूहाचा 18वा वर्धापन दिन उत्साहात, प्राध्यापक संदीप राणे यांच्या व्याख्यानासह दीपोत्सव साजरा. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील चैतन्य शिक्षण समूहाचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे हे होते.
या निमित्ताने परमपूज्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने सोहळ्याची सुरुवात झाली. संस्थेचे आधारवड कैलासवासी महादेवराव नायकुडे आणि स्वर्गीय लक्ष्मण काळे यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ब्रिज अकॅडमी इचलकरंजीचे संस्थापक प्राध्यापक संदीप राणे यांचे यशस्वी जीवनाचा मूलमंत्र या विषयावर व्याख्यान संपन्न झालं. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक राणे म्हणाले, चकाचक असणारी दुनिया आणि झगमगणारे जग विसरून अहोरात्र कष्ट करण्याची तयारी असणाऱ्या मुलांनाच चांगलं भविष्य आहे. प्रयत्न आणि सातत्य हे यशाचे मूलमंत्र आहे. त्याला कष्टाची जोड पाहिजे. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी स्पर्धा परीक्षा देऊन समृद्ध जीवनाचा राजमार्ग मिळवणं सोपं आहे. त्यासाठी आजच्या आरामदायी जीवनाचा त्याग करायला पाहिजे, असं सांगत यशस्वी जीवनाचा मूलमंत्र सांगत विद्यार्थ्यात प्रेरणा निर्माण केली. या व्याख्यानानंतर संपूर्ण चैतन्य परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. शेवटी रात्री मुलांनी बोचऱ्या थंडीत शेकोटीचा आनंद घेत शेकोटीची गाणी सादर केली आणि वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. स्वागत प्रास्ताविक प्राचार्य शरद काळे तर संस्थेच्या वाटचालीचा आढावा संस्थापक डॉक्टर दशरथ काळे यांनी घेतला. या प्रसंगी प्रभाकर बंडकर, संस्थेच्या सचिव आशा दशरथ काळे, विधायक फाउंडेशनचे प्राध्यापक संजय परिट आदी मान्यवर उपस्थित होते. उपप्राचार्य विश्वनाथ सारंगी यांनी आभार मानले तर प्राध्यापक सचिन पेढेकर यांनी सूत्रसंचालन केलं. वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यासाठी संपूर्ण चैतन्य परिवाराने परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.